मराठीसह हिंदीतील ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांचं पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झालं. चित्रपट, मालिका आणि नाटक या तीनही क्षेत्रांमध्ये आपला एक वेगळा ठसा विक्रम गोखले यांनी उमटवलाय. तर अभिनयासोबतच त्यांनी लेखन आणि दिग्दर्शन देखील केलं. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या काही आठवणींना उजाळा देणारा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी श्रुती आणि letsup मराठीमध्ये आपलं स्वागत. गोखले यांना अभिनयाचा वारसा घरातूनच मिळाला होता. त्यांच्या पणजी असलेल्या दुर्गाबाई कामत या भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या अभिनेत्री होत्या. तर त्यांच्या आजी म्हणजेच कमलाबाई गोखले, त्या पूर्वीच्या कमलाबाई कामत या देखील भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या बाल अभिनेत्री होत्या. 1913मध्ये भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक मानले जाणाऱ्या दादासाहेब फाळके यांची निर्मिती आणि दिग्दर्शन असलेल्या मोहिनी भस्मासूर या चित्रपटामध्ये दुर्गाबाईंनी पार्वतीची तर कमलाबाईंनी मोहिनीची भूमिका साकारली होती. तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेल्या संगीत उशाप या नाटकात गोखले यांच्या आजी म्हणजेच कमलाबाई गोखले यांनी महत्त्वाची भूमिका केली होती. तर विक्रम गोखले यांचे वडील चंद्रकांत गोखले यांनी देखील 71हून अधिक हिंदी आणि मराठी चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका केल्या आहेत. आता पाहूयात काही किस्से जे आहेत गोखलेंच्या महाविद्यालयीन तसेच सार्वजनिक जीवनातले. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले विलासराव देशमुख, मात्र त्याही खूप अगोदरचा हा किस्सा आहे ज्यावेळी लातूरहून विलासराव देशमुख पुण्यातील गरवारे कॉलेजमध्ये शिकायला आले होते. त्याचवेळी विक्रम गोखले देखील गरवारेमध्ये शिकत होते. विलासराव आणि विक्रम गोखले यांच्यातील समान धागा होता त्यावेळी, तो म्हणजे नाटक. याच नाटकातून त्यांची गट्टी जमली आणि त्यानंतर मग काय, विलासरावांच्या फेमस अशा जावा बाईकवरून विलासराव आणि विक्रम गोखले हे पुण्यातून फिरत असत. त्यानंतर अनेकदा विक्रम गोखले हे विलासरावांच्या गावी म्हणजेच बाभुळगावला गेले होते. एका कार्यक्रमामध्ये विलासरावांचे चिरंजीव अमित देशमुखांनी हा किस्सा सांगितला होता. विक्रम गोखलेंनी अनेक मालिकांमध्येही काम केलं, मात्र याच मालिकांच्या कंटेंटची पातळी ज्यावेळी घसरली त्यावेळी याच मालिकांवर विक्रम गोखलेंनी टीका देखील केली होती. एका व्याख्यानमालेत बोलताना गोखले म्हणाले होते की प्रेक्षकांनो, भिकार मालिका बघणं बंद करा. उगाच वाढवलेल्या मालिका बघण्यात आणि तुमचा अमूल्य वेळ वाया घालवू नका, तुमचा चॉईस तपासून घ्या, असा सल्ला देखील त्यांनी प्रेक्षकांना दिला होता. त्याचबरोबर पुढे आणखी टीका करताना ते म्हणाले होते की पैशांसाठी अगदी अर्थहीन आणि सुमार मालिका प्रेक्षकांच्या माथी मारल्या जातात. तब्बल 5 दशकांहून अधिक काळ चित्रपटसृष्टीत काम केल्यानंतर अनुमती या चित्रपटासाठी 2013 साली त्यांना पहिल्यांदाच राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला होता. तर हा पुरस्कार मिळाल्यानंतर हिंदीतील ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांनी देखील विक्रम गोखलेंना पत्र लिहित हा पुरस्कार अगोदरच देण्यात यायला हवा होता असं देखील म्हटलं होतं. तर यावेळी सर्वोत्कृष्ट अभिनेत्यासाठी मिळालेला हा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना हिंदीतील अभिनेते इरफान खान यांच्यासोबत विभागून मिळाला होता. तर हे होते चित्रपट, मालिका, नाटक, लेखन आणि दिग्दर्शन अशा चौफेर क्षेत्रांमध्ये मुसाफिरी करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांच्या आयुष्यातील काही किस्से. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.